नमस्कार सर्व यूट्यूबकरांना, कसे आहात सगळे? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर इथे ना रोजच्याप्रमाणे सकाळची गडबड सुरू होती स्वयंपाकाची. सकाळचा स्वयंपाक, नाश्ता वगैरे झालेला होता. आणि हे बघा, घराची अवस्था तर अशी करून ठेवलेली होती की काय सांगावं, पाय ठेवायला पण जागा नव्हती आणि जिथे पाय ठेवावं तिथे नुसतं पसाराच दिसत होता. आणि मी सगळा पसारा किचनमधला आवरायसाठी काढलेला होता आणि एकदा का पसारा काढला की असं वाटतं हा कधी आवरून होईल आणि कधी नाही, आणि ते काम नेहमी वाढतच जातं. असंही माझ्यासोबत झालेलं होतं. हे बघा, ही गोणी भरून तर भांडे वाट बघत आहेत आणखी घासण्यासाठी. अर्धी भांडी माझी घासून झालेली होती आणि अर्धी राहिलेली होती. म्हटलं जी घासलेली आहे ती एकदाची लावून घ्यावे पुसून आणि त्यानंतर बाकीची उरलेली भांडी घासावीत. हे बघा, भांडे घासण्यातच एवढा वेळ गेला होता आणि त्यातल्या त्यात अंशू आणि तन्वीची बडबड आणि लुडबुड मधात फारच असते. त्यामुळे ना इतकी परेशानी होते ना कामासाठी की काय सांगावं. पण असो, लहान मुलं असले की असंच असतं घरामध्ये आणि त्या आवाज करतात, त्यामुळे लड्डू उठून बसतो आणि मग माझे अर्धी कामं तशीच राहतात. मग त्यांना मी सांगत होते आवाज करू नका म्हणून, आणि त्या बघा इथे येऊन माझ्याजवळ किती बडबड करत होत्या. त्या दोघींचं असं म्हणणं होतं की आम्हाला पण भांडी घासू द्या, आम्हाला पण भांडे घासायचे आहेत आणि आम्ही तुला काम करू लागतो, म्हणजे पटकन काम होईल. आणि त्यांचं काम करणं कमी आणि वाढवणं जास्त आहे.
नाही, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी मी आली आहे. तुम्ही माझ्या बहिणीला पहचानता आहे.
आणि बस, ज्याची भीती होती तेच झालं. लड्डू उठून बसला होता आणि माझं काम तसंच सोडून मला त्याच्याबरोबर थोडा वेळ खेळावं लागलं, त्याला घेऊन थोडा वेळ बसावं लागलं, कारण की उठल्या उठल्या त्याला कुणीच नाही पाहिजे, त्याला फक्त मम्मी पाहिजे असते. आणि त्या लड्डूचा धिंगाणा सुरू होता दीदीसोबत.
हॅलो हॅलो, मी हे बघा मी काय आणलेलं आहे. ते तुम्हाला पाहिजे असलं ते लाईक करा आणि व्हिडिओला चॅनल करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नाही तर
आता तुम्हा सर्वांना तर चॅनल सबस्क्राईब करावंच लागणार आहे, कारण अंशू मॅडमची तुम्हाला धमकी मिळालेली आहे आणि काय काय होईल हेही तुम्हाला तिने सांगितलेलं आहे. तर पटापट सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि इथे ना मला किचन ओटा आवरायचा होता, तोही मी आवरून घेतला. सगळा पसारा वगैरे व्यवस्थित लावून ठेवला होता. आणि इथं ना चिवडा बनवायला घेतला होता, कारण की बरेच दिवस झालं मी मुरमुरे आणून ठेवले होते आणि त्याचा चिवडा बनवायचा होता, तो बनवायचा राहूनच जात होता. त्यामुळे मी इथं चिवडा बनवून घेतला आणि वर मसाल्याचा डब्बा पण काढला होता, त्यात मसाला भरायचा राहिला होता. मग काय तो घासून व पुसून घेतला आणि त्यामध्ये मसाला भरून ठेवला होता आणि छानपैकी मसाला भरत होते ते. तितक्यात अंशू मॅडम आल्या आणि मिरची पावडरसोबत खेळत होती ती. तिला मी ओरडून हाकललं तिथनं, कारण की तिखट जर डोळ्यात गेलं असतं तर तिनं तांडवच केला असता त्यामुळे. आणि त्याच्यानंतर तनूही तिच्या मागे मागे येऊ लागली. मग दोघींनाही तिथनं पाठवलं आणि माझं काम पूर्ण केलं. आणि ही सगळी कामे आवरता आवरता पार मला संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा वेळ झाली होती. मग काय संध्याकाळचा स्वयंपाक केला, जेवणं वगैरे केली आणि परत एकदा जेवणाची आणि स्वयंपाकाची भांडी घासून घेतली, सगळी व्यवस्थित लावून घेतली. आणि हे बघा किचन कसं दिसतंय, तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही काही टिप्स पण द्या, मी आणखी किचनमध्ये काय काय बदल करू शकते त्यासाठी. आणि भांडी वगैरे व्यवस्थित लावून ठेवल्यानंतर बघा कसं वाटतंय. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.